नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच अंगणवाडी मुख्य परीक्षा ही जी अंगणवाडी मुख्य सेविकेची जी परीक्षा आहे त्याची दुसरी Response Sheet आलेली आहे. त्याबद्दल मी ग्रुपलाही मेसेज केला होता. मला खूप लोकांचे मेसेज आले आणि ज्या ज्या तुमच्या अडचणी आहेत, याच्या पुढे नेमकी काय प्रोसिजर आहे, आता किती कट ऑफ लागेल, पुढची प्रोसिजर काय, अशा अशा अडचणी येत आहेत, ह्या सगळ्या गोष्टींवरचं एक स्पष्टीकरण देण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. नक्कीच जेवढ्या जेवढ्यांनी मला प्रश्न पाठवले, जेवढ्या जेवढ्यांनी मार्क पाठवले, आता बघणारा सुद्धा अनेक लोकांना असा प्रश्न असेल की सर मार्क कमी झालेत, मार्क वाढलेत, त्याच्यानंतर बऱ्याचशे जे प्रश्न आहेत हे प्रश्न कॅन्सल झालेले आहेत, कॅन्सल झाले तर मग त्याचे मार्क पकडायचे का, अशा अनेक प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती नक्कीच उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना भेटणार आहे. मी प्रत्येकाला मेसेज करू शकत नाही, मग म्हणूनच हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुमच्या प्रश्नांचे जे उत्तर आहेत जरी करता तुमचं समाधान नाही झालं तरी तुम्ही कमेंट करा किंवा माझा नंबर आहे त्याच्यावर सुद्धा मेसेज करा. मी सगळ्यांना माझ्याकडून होईल तेवढी मदत या माध्यमातून करणार आहे. बघा, ही जी दुसरी Response Sheet आलेली आहे या रिस्पॉन्स शीटमध्ये खरं तर सगळ्या जागा आपल्याला माहीत आहेत. आता ही जी जागा अंगणवाडी मुख्य सेविकेची जी परीक्षा झाली होती, किती पदं वगैरे हे सगळ्या गोष्टी माहीत आहेत. पण आता कट ऑफचा जर विचार करायचा झाला तर ह्या थोड्याशा गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत, म्हणून मी सुरुवातीला थोडासा हा पार्ट घेतोय. आता इथं जर तुम्ही बघितलं तर इथं सरळ सरळ ही जी एकात्मिक बाल विकास योजना जी आहे, म्हणजे ही ICDSची जी परीक्षा होती, ही परीक्षा होती ICDS साठीची जी मुख्य सेविका अंगणवाडी मुख्य सेविकेची परीक्षा आहे, ह्याच्यामध्ये जवळपास 88,768 एवढे अर्ज आलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये तुमच्या 12 शिफ्टमध्ये साधारणतः परीक्षा झाल्या होत्या, ह्याच्यामध्ये किती लोक प्रेझेंट होते, किती लोक ॲबसेंट होते याची आकडेवारी आतापर्यंत उपलब्ध होऊ शकलेली नाही. परंतु जवळपास एवढे लोक, एक साधारणतः 30 ते 40% लोक ॲबसेंट असतात, 60% लोक जर गृहीत धरले तर असं हे त्याच्यामधलं कॉम्पिटिशन 102 जागा आणि त्याच्यासाठी एवढे सगळे अर्ज आहेत. कट ऑफचा विचार करतात तर दुसरी Response Sheet आलेली आहे. पुढे आपण बघूयात की मार्क आणि ह्या सगळ्या गोष्टी, थोडंसं हे सगळं हे अगोदर आपण डिस्कसही केलंय, पण अर्ज किती हे लक्षात ठेवा. तर हे 88,768 ह्याच्यातले साधारणतः बरेचसे म्हणजे 50 ते 60 हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली असेल हे मात्र नक्की आहे. ठीक आहे, बरं. दुसरा ह्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे, आता याच्यासाठी जे टोटल पदं जे होते ते सगळे पदं 102 पदं होते. ठीक आहे, तुम्ही हा चार्ट बघून घ्या, तुमच्या कॅटेगरी वाईज किती किती जागा आहेत. ठीक आहे, मग आता ह्याच्यामध्ये तुम्ही हे सगळ्या चार्ट बघून घ्या. आता काय झालंय, हे दुसरी Response Sheet आलेली आहे, ह्याच्या पुढे काय असतं हे आपण बघूया. पण ते जे आहे दुसरी Response Sheet आल्याच्या नंतर हे पुढे काय करणार आहेत ह्याच्या वेबसाईटवर त्यांनी काही गोष्टी डिटेल दिलेल्या आहेत. फक्त एवढं लक्षात ठेवा, जागा 102 आहेत आणि प्रत्येक कॅटेगरी वाईज. आता बरेच जण विचारतात कट ऑफ किती लागेल वगैरे हे ते, अजून एक याची महत्त्वाची प्रोसिजर राहिलेली आहे, ते मी पुढे सांगणारच आहे की याच्यानंतर नेमकं काय होणार आहे. आणि ते जर तुम्हाला स्पष्ट झालं तर म्हणजे तुम्हाला समजेल की नेमकं इथून पुढची प्रोसिजर काय आणि कशी ते. आता इथं लक्षात ठेवा, इथं सगळ्या जागा ज्या आहेत, आपण आता ह्या सगळ्या 102 जागा ह्या फक्त मुलींसाठीच होत्या, महिलांसाठीच होत्या, हे लक्षात ठेवा. सगळे 102 पदं आहेत. आणि मग दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे तर आपल्या आपल्या कॅटेगरी वाईज किती जागा आहेत आणि त्याच्यामध्ये मार्क्स किती आहेत. मी मार्क्स तुम्हाला सांगतो. मी तुम्हालाही मागेही सांगितलं की महाराष्ट्रातल्या 550 विद्यार्थ्यांचे जे मार्क्स आहेत ते आम्हाला समजले आहेत, आम्हाला मेसेज केलं. आमचं पुस्तक आणि बॅच याच्या संदर्भात प्रचंड गाजलं होतं, खूप त्याला प्रतिसाद छान मिळाला, त्याच्यातले अनेक प्रश्नही विचारले गेले होते. तर त्या माध्यमातून आम्ही या परीक्षेशी संबंधित महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांशी कनेक्टेड असतो. म्हणून इथं फक्त तुम्ही जागा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढचं स्ट्रक्चर हे समजेल की नेमकं काय आहे ते. ठीक आहे. आता बघा, दुसरी रिस्पॉन्स शीट आलेली आहे. आता आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्या टेलिग्रामच्या ग्रुपवर याची लिंक टाकलेली आहे. तर त्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर ह्याच्यामध्ये हे अशा पद्धतीचं हे सगळं स्ट्रक्चर आहे. तिथं सांगितलेलं आहे की लॉग इन उमेदवार लॉग इन, तर सबमिट व्ह्यू ॲप्लिकेशन फॉर्म, अर्ज भरण्यासाठी हे लॉग इन करा असं सांगितलेलं. तर बऱ्याच जणांना हे लॉग इन होत नाही, ते क्रेडेन्शियल आयडेन्शियल असे प्रॉब्लेम्स येतात, ते पण पुढे बघूयात नेमके काय येत आहेत आणि त्याच्यासाठी काय करायला पाहिजे हे पण आपण पुढे बघूयात. आता लक्षात ठेवा, सगळ्यात अगोदर तुम्ही काय करा, हे जे आहे यामध्ये तुमचं जे रजिस्ट्रेशन नंबर आहे, नोंदणी क्रमांक, तो टाका, एंटर रजिस्ट्रेशन नंबर टाका. आता तो तुमच्याकडे असेलच. पहिली रिस्पॉन्स शीट तुम्ही बघताना तो रजिस्ट्रेशन नंबर किंवा ती जर तुमच्यामध्ये असेल तर त्याच्यावर सुद्धा हा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड सुद्धा तुम्हाला तुमचा एंटर करावा लागेल. पण बऱ्याचदा जणांना काय होतं की पासवर्ड लक्षात राहत नाही. मग पासवर्ड नसेल तर मग त्या ठिकाणी आपण जर म्हणलं तर रजिस्टर इथं नवीन जर म्हणलं फॉरगेट युजर ID किंवा पासवर्ड ह्या ऑप्शनवरून तुम्ही काय करू शकता, पासवर्ड काढू शकता. ठीक आहे. मग इथं झाल्याच्या नंतर हा कॅप्चा आहे, हा कॅप्चा व्यवस्थित बघून टाका. हे पूर्णपणे नंबर्स दिलेले आहेत तर हे तुम्ही टाका. त्याच्यानंतर या लॉग इन ह्याच्यावर तुम्ही क्लिक करा. ठीक आहे. जर तुमचा पासवर्ड जर मिसिंग असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, इथं फॉरगेट पासवर्ड असं करावं लागेल. ठीक आहे. किंवा पासवर्ड तुम्हाला चेंज करता येईल हे सुद्धा. पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचं रजिस्ट्रेशन नंबर असलं पाहिजे. ठीक आहे. आता बऱ्याच जणांना हे टाकल्यावर सुद्धा हे ओपन होत नाही, फर्स्ट रिस्पॉन्स शीट सुद्धा ओपन होत झालेली नाही, ही पण नाही झाली. पुढे आपण बघणार आहे की ज्यावेळेस असे काही प्रॉब्लेम्स येत असतात त्यावेळेस TCSनं नेमकं काय सांगितलेलं आहे हे तुम्हाला इथं त्यांचे आपण जे त्यांचं डॉक्युमेंट आहे ते आपण बघूयात की त्याच्यामध्ये नेमकी काय सांगितलेलं आहे त्यांनी. ठीक आहे. हे असं टाकून ओपन करा. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी ओपन केलं, त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर आता हे ओपन होण्यासंदर्भातले अनेक प्रॉब्लेम्स आहेत. ह्याच्या पुढची प्रोसिजर काय आहे, ती कशी आहे, किती मार्क्स आहेत, काही मार्क्स कॅल्क्युलेशनमध्ये होणार आहेत नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या PDFमध्ये दिलेली आहेत आणि ती PDF ही TCSनंच पब्लिश केलेली आहे. तर त्याच्याबद्दलची जी माहिती आहे ती थोडीशी आपण समजून घेऊ. इथं काय काय सांगितलंय बघा.
उमेदवाराने प्रश्नसंच किंवा उत्तर तालिका याचं निवेदन करायचं असल्यास त्याबाबत ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यास सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. ऑनलाईन आता ज्या ज्या मला असाही मेसेज आला की सर मी जवळपास एका प्रश्नावर ऑब्जेक्शन घेतलं पण तो प्रश्न चेंज झाला नाही तर पुढे काय, तर ह्याचं उत्तर इथं समजून घ्या. ही PDF काय सांगते. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला जी काही फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली होती त्याच्यामध्ये आज सगळ्यांना ऑनलाईन पद्धतीनेच आक्षेप घेण्यात येत होता, दुसरं काही नव्हतं. पत्र, ईमेल हे विचारात घेतले जाणार नव्हते. तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलंय ते कसं ऑब्जेक्शन घेतलंय तर ते ऑनलाईनच पाहिजे असं त्यांची अट आहे. दुसरं, आता ही इथं सांगितलेली कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे, त्यांनी तशी घेतलेलीच आहे. पहिल्यांदा सांगितलं एका शिफ्टमध्ये घेऊ, नंतर 12 शिफ्टमध्ये घेतलं, पुन्हा त्याच्यानंतर त्याच्या सिलेबसमध्ये पण काही गोष्टी त्यांनी चेंज केल्या, कुठं सोपा कुठं अवघड, आता हे पुढे बघायचंच आहे, इथं सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, खरं तर याच्यात दोन रिस्पॉन्स शीट येतात. पहिली रिस्पॉन्स शीट आली होती, आता दुसरी रिस्पॉन्स शीट आलेली आहे. त्याच्यानंतर काय, ह्याच्यासाठी मुळात ह्या व्हिडिओचा हेतू आहे आणि या प्रश्नांचं पण इथं त्यांनी स्पेसिफिक सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा. इथं त्यांनी काय सांगितलेलं आहे की विविध स्वरूप आणि काठिण्य पातळी तपासण्यात येऊन, म्हणजे काय असेल आता ते काठिण्य पातळी कशी तपासतील की त्या शिफ्टमध्ये किती किती मार्क्स विद्यार्थ्यांना पडलेले आहेत, आणि जर मार्क जास्त असतील तर तो पेपर सोपा आणि जर मार्क कमी असतील तर तो पेपर अवघड असं हे काठिण्य पातळी ते तपासतात. BMC आणि बाकीच्या एक्झाम्समध्ये सुद्धा जर आपण थोडंसं वाचलं किंवा थोड्याफार गोष्टी बघितल्या तर याच गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि त्यानंतर आता तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे, बऱ्याच जणांचे मेसेज येत आहेत, सर कट ऑफ किती लागेल, मग माझं हे झालेलं आहे किती काय, तुम्हाला एक स्पष्ट सांगतो. याच्यानंतर एक प्रोसिजर बाकी आहे, त्याचं नाव आहे नॉर्मलायझेशन. हे जे नॉर्मलायझेशन आहे या संबंधित जे सूत्र आहे, आणि मी मागे एक यूट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे की फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली पुढे काय, त्यावेळेस मी यावर डिटेल बोललेलो आहे की नॉर्मलायझेशन कसं होतं, किती मार्क वाढतात, किती कमी होतात. तरी पण मी इथं सांगतो, दुसरी रिस्पॉन्स शीट तुमची आलेली आहे, त्याच्यावर तुमचे इथं मार्क्स आहेत, म्हणजे करेक्ट किती आहेत, रॉंग किती आहेत, आणि त्याच्यानंतर हे असं सगळं स्ट्रक्चर तुमचं तिथं आलेलं आहे. मी पुढे तुमचं दाखवणार आहे, काही विद्यार्थ्यांनी मला पाठवलंय, त्या स्ट्रक्चरनुसार तुम्हाला समजेल की नेमकं करेक्ट किती क्वेश्चन्स आणि रॉंग किती क्वेश्चन्स, हे तुमचं रिअल स्ट्रक्चर आहे. आता काय होणार आहे, हे प्रत्येक शिफ्टमधलं, ओके, तर प्रत्येक शिफ्टमधले जे स्टुडंट आहेत त्याचं जे मार्क्स आहेत त्या शिफ्ट वाईज त्याचं एक ॲव्हरेज काढलं जाणार आहे, म्हणजे तो पेपर सोपा की अवघडीची काठिण्य पातळी ठरवलं जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता हे सुप्रीम कोर्टनंच यांचं मान्य केलेलं आहे की बाबा हे अशा पद्धतीचं नॉर्मलायझेशन करा आणि या सगळ्या गोष्टी, त्यामुळे कोर्टाने यांना परमिशन दिल्यामुळं शेवटी यांचीच मनमानी असणार आहे की त्या नॉर्मलायझेशनमध्ये बऱ्याच जणांचे 10 मार्क वाढतात आणि बऱ्याच जणांचे 10 मार्क कमी सुद्धा होतात. त्याच्यामुळं ह्या नॉर्मलायझेशनबद्दल आपण सांगूही शकत नाही की नेमकं काय होईल, कारण तुमची जी शिफ्ट होती ती शिफ्ट सोपी होती, अवघड होती, काय होते पण काही सांगू शकत नाही. पण नॉर्मलायझेशनमध्ये एवढं मात्र नक्की आहे की मार्क्स वाढतात आणि मार्क्स कमी होऊ शकतात. 10-10 मार्काचा सुद्धा फरक नॉर्मलायझेशनमध्ये आपण आतापर्यंत झालेल्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षेमध्ये आपण पाहिलेला आहे.
म्हणून इथं जर तुम्ही बघितलं तर आता दुसरी रिस्पॉन्स शीट आलेली आहे आणि दुसरी रिस्पॉन्स शीट नंतर रिझल्ट कधी लागेल, आता काय करेल की हे जे TCS आहे हे TCS normalisation करेल आणि त्याच्यानंतर एक लिस्ट टाकेल, त्याच्यावर आपल्याला समजेल की आपले मार्क्स रिअल किती होते, ते वाढले की कमी झाले. ठीक आहे, आणि आफ्टर नॉर्मलायझेशन हे चित्र थोडंसं स्पष्ट होईल की नेमकं किती कट ऑफ आणि काय आहे ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे आता दोन ह्याच्या प्रोसिजर संपलेल्या आहेत, तिसरी प्रोसिजर आता ह्याची आहे आणि ती जी प्रोसिजर आहे ती नॉर्मलायझेशनची प्रोसिजर आहे. ही प्रोसिजर झाल्याशिवाय आपल्याला स्पष्ट काही सांगता येणार नाही. एकतर क्लिअर आहे, ज्यांना 90 पेक्षा कमी मार्क आहेत आपण कॉम्पिटिशनमध्ये नाही आहात, हे तर एकदम क्लिअर आहे. ज्यांना 90 पेक्षा जास्त मार्क आहेत, ठीक आहे, 120 130 पर्यंत मार्क आहेत किंवा आता बरेचसे, आता जवळपास मी तुम्हाला सांगितले मला 154 मार्क्सपर्यंत सुद्धा मॅसेज आलेले तर एवढे मार्क आहेत, 154, 148, 146, 142 असे मार्क्स काही जणांना आहेत. पण हे किती लोक असतील, असे ठराविक लोक असतील. आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या रिस्पॉन्स शीटमधून सुद्धा मुलांचे मार्क वाढलेत कमी झालेत. आपण पुढचे मेसेज बघूयात म्हणजे तुम्हाला समजेल की पोरांचे मार्क वाढले, मुलींचे मार्क वाढलेत की काय झालं हे तुम्हाला समजेल. ठीक आहे, आता ह्याच्या पुढचं बघूयात, पारदर्शक हे काय वगैरे ते देतात वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. अजून एक गोष्ट, तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत लक्षात ठेवा, बऱ्याच जणांचं ओपन होत नाहीये, बऱ्याच जणांना त्याच्यामध्ये त्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय क्वेश्चनमध्ये. आता तुम्ही प्रश्नांना ऑब्जेक्शन घेतलंय आणि त्याच्यामध्ये त्यांनी तो प्रश्न बदललेला नाही, त्याला आपण काही करू शकत नाही, कारण तो TCS आहे, ह्या लोक म्हणजे खरंच हे ऐकत नाहीत. आणि ह्याच्यावर जर चॅलेंजिंग, आता बरेच जण ह्याच्यात न्यायालयात जातील किंवा क्वेश्चन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघतील, पण त्यांचा विषय, पण त्यांनी जे उत्तर दिलं ते दिलं, असाच ह्यांचा प्रकार पहिलेपासून राहिलेला आहे. त्यामुळं जरी तुम्ही त्या प्रश्नाला ऑब्जेक्शन घेतलं असेल आणि तरी तो प्रश्न तुमचा परत रॉंग दाखवला असेल तर त्याच्याबाबतची काही प्रोसिजर इथं दिलेली नाही, लिगली काही प्रोसिजर याच्यामध्ये आपल्याला काही पाहायला भेटलेली नाही. इथं त्यांनी काय सांगितलं लक्षात ठेवा, इथं असं सांगितलंय भरती प्रक्रियेशी संबंधित तांत्रिक अडचणी आल्यास, आता मी हे मुद्दाम तुम्हाला सांगतो, मला अनेक मेसेज आलेले आहेत, प्रचंड मेसेज आलेत की सर असं असं झालं, पुढे काय करणार आहे. नक्कीच आहे, आम्ही ह्या PDF व्यवस्थित वाचत असतो, अनेक विद्यार्थी आम्हाला मेसेज करतात, त्यांच्या अडचणी सांगतात आणि अडचणी सॉल्व्ह झालेल्या सुद्धा सांगतात. म्हणून ह्या विषयातले की थोडीफार माहिती असलेली किंवा ह्यांच्याबाबतच्या ज्या PDF नेहमी वाचण्यात येतात तर त्या थ्रू आपण काय करू शकतो हे आम्ही तुम्हाला सांगू शकतो. तर इथं त्यांनी डायरेक्ट हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे आणि हा दिलेला आहे 95131655 आणि 86. मी पुन्हा एकदा हा नंबर लिहून देतो तुम्हाला, पुन्हा एकदा सांगतो 9513165586 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. आणि हा सकाळी 9 ते सायंकाळी 6, आता कधी पण आताही फोन करू नका, सकाळी साधारणतः हा 6 म्हणजे इथं सकाळी 9 पासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत तर हे उपलब्ध आहे, तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं प्रॉपर मिळतील, ते स्वतः मॅनेज करून देतील. बरेच जण सांगतात सर हेल्पलाईन लागत नाही वगैरे, तो TCSचा विषय पण ही लागेल, कारण आता दुसरी रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तर इथं या त्यांच्या PDFमध्ये दिलेलं आहे की 9513165586 या क्रमांकावर कॉल करा आणि ज्या काही तुम्हाला अडचणी येतात ह्याच्याबद्दलच्या, ओपन होत नाहीये किंवा प्रश्न काय बदललेला नाहीये वगैरे काय असेल तर ते तरी माहीत नाही, पण ह्या बाबतीत ते तुम्हाला मदत करतील असं त्या PDFमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे ही एक गोष्ट थोडीशी आवश्यक आहे. दुसरी गोष्ट आता इथं बघा, इथं सांगितलेलं आहे की असे जे काही आमच्या काही विद्यार्थ्यांना असे प्रश्न आहेत, या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते उत्तर म्हणजे हे असे तुम्हाला प्रॉब्लेम्स आले असतील की बरेचसे प्रश्न आहेत तर ते प्रश्न त्याचं उत्तर बरोबर पण दिलेलं नाही, त्यांनी रॉंग पण दिलेलं नाही, अशा प्रश्नांचं काय आहे? ठीक आहे, आता तुम्ही जर इथं बघितलं तर थोडंसं नीट लक्ष ठेवा. हा प्रश्न आहे महाराष्ट्र 2011च्या जनगणनेनुसार किती टक्के लोकसंख्या ही शहरी भागात राहते. आता एक गोष्ट इथं सरळ सरळ आहे, आता इथं दिलंय ऑप्शन, तुम्ही समजा ह्या आमच्या स्टुडंटनी चौथा ऑप्शन हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट ह्याचं त्यांनी उत्तर काय दिले, note for this questions discrepancy for found in question answer, so this question is ignored for all candidates. त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की ह्या प्रश्नांमध्येच विसंगती आहे, प्रश्नातच प्रॉब्लेम आहे, त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर कुण्याही प्रश्नाला बरोबर दिलेलं नाही किंवा याचे मार्क कुणालाही देण्यात येणार नाहीत. तुमच्या पूर्ण शिफ्टमध्ये या प्रश्नाचे जे मार्क आहेत ते दिलेले नाही आहेत. हा प्रश्न कोणाला करेक्ट म्हणून पण दिला जाणार नाही आणि कोणाला रॉंग म्हणून पण दिला जाणार नाही. तुमच्या या परीक्षेमध्ये हा प्रश्न सरळ सरळ त्यांनी कॅन्सल केलेला आहे, त्यामुळं तुम्ही या प्रश्नाचं उत्तर काही जरी सोडवलं तरी ते बरोबर म्हणून कन्सिडर केलेलं नाही आणि ते रॉंग पण कन्सिडर केलं नाही, त्याच्यामुळे तुमच्या मार्कात काहीही फरक पडणार नाही एवढं मात्र नक्की आहे. हे त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. असे अनेक प्रश्न आहेत जे विचारताना मुळात त्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळं असे प्रश्न त्यांनी सरळ सरळ कॅन्सल केलेले आहेत आणि तिथं असं स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे, इग्नोर्ड करा प्रत्येक कॅन्डिडेटसाठी, म्हणजे तिथं आम्ही इग्नोर केला आहे, त्याचे मार्क आम्ही काही पकडलेले नाही, हा त्याचा सरळ सरळ मिनिंग त्यामध्ये दिलेला आहे. दुसरं आता हा एक प्रश्न आहे की पोक्सो 2012 याच्यासाठी किमान अंतर्गत गंभीर शिक्षासाठी किती वर्षाची शिक्षा दिलेली आहे, तिथं 2 ते 3 वर्षाचा तुरुंगवास असं केलं होतं. आता इथं जर तुम्ही बघितलं पोक्सोचं, ठीक आहे, इथं त्यांनी काय दिलं 2 ते 3 वर्षात तुरुंगवास, इथं सांगितलंय गंभीर अत्याचारासाठी. आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, आता इथं या प्रश्नाला चॅलेंज केलं की 3 नंबरचं जे उत्तर द्यावं म्हणून, हे 3 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त. आता पोक्सो जर गंभीर असेल तर शब्द गंभीर दिलाय, सरळ सरळ या ठिकाणी आपल्याला आपण 3 किंवा जास्त असो असो, पण मेन जे PDF आहे इथं बघा तुम्ही रेफरन्स, बट त्यांनी उत्तर बदललंच नाही. आता दुसरी ह्याच्यामध्ये काय होईल, या प्रश्नाला जर तुम्ही ह्याच्यात पण त्याला तुम्ही TCSला संपर्क करा आणि आता दुसऱ्या रिस्पॉन्स शीट नंतर ते काही अजून काही जर तुम्हाला विचारतील असं वाटत नाही, तर इथं जर तुम्ही बघितलं तर मार्क्स मिळणार आहेत का, 3 बरोबर होते आणि तिन्ही पण रद्द केलेत.
आता मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की 3 तुमचे बरोबर आहेत आणि तिन्ही तुमचे कॅन्सल केलेत, इथं सरळ सरळ तुम्हाला त्याचे मार्क मिळणार नाहीत. दुसरी गोष्ट, असे जे काही प्रश्न आहेत ह्याच्यावर जरी आपल्याला कळतं की हे रॉंग आहे तरीही आपण त्यामध्ये काहीही करू शकत नाही, कारण ह्याच्या पुढची जी प्रोसिजर आहे टेक्निकली काय करावं लागेल, तुम्ही त्या कॉन्टॅक्ट करा त्या नंबरवर आणि त्याच्यानंतर ऑब्जेक्शन कसं घेता येईल ते पाहणं खूप आवश्यक आहे. ठीक आहे, तर अशाही सुद्धा प्रश्नाचे उत्तर नेमकं काय करता येईल, कारण इथं सरळ सरळ इथं 2 दिलेलं उत्तर आणि 3 त्याचा आन्सर आहे. त्यांनी सांगितलं की या चॅलेंज केलंय आणि इथं अनेक वेळा त्यांनी ऑब्जेक्शन केलेलं आहे, पण त्याचं मेन डॉक्युमेंट किंवा त्यांनी त्या प्रश्नाचा काय आधार घेतलाय ते तेच सांगू शकतात, ही त्याच्यामधली महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं, आता इथं सांगितलेलं आहे की <clears throat> बघा असा पण एक प्रॉब्लेम आहे की सर इथं सांगितलं की रिस्पॉन्स शीटसाठी लॉग इन केल्यावर इनव्हॅलिड क्रेडेन्शियल येतं. ओके मॅडम, मी तुम्हाला मेसेज केला होता, सांगितलं की आता ह्या जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्या PDF मधला आहे, आपण त्या हेल्पलाईनला सकाळी 9 ते 6 पर्यंत कॉन्टॅक्ट करा. मी पण प्रयत्न करेल की तुम्हाला काय नेमका इश्यू येईल, मला जी माहिती येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ज्या ज्या तुमच्या अडचणी आहेत त्या तुम्ही कमेंटमध्ये टाका किंवा मला पर्सनली मेसेज करा. माझ्याकडून फक्त विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना सहकार्य होण्यासाठी नक्की 100% मी प्रयत्न करेल. माझा वेळ काढून मी त्याच्यामध्ये जसं TCS जे काही डॉक्युमेंट आहेत तेही बघेल आणि ज्या काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये जे सोल्युशन समजेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर अशा पद्धतीच्या ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ह्या थोड्याशा विचारल्या जात आहेत, ही गोष्ट थोडीशी लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला जर काही टेक्निकली जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही त्या ठिकाणी <clears throat> इथं बघा, इथं त्यांनी सांगितलेलं आहे हा टोल फ्री क्रमांक आहे, ह्याच्यावर संपर्क करा. आणि दुसरी गोष्ट, ह्या प्रश्नाचं उत्तर सर कट ऑफ किती लागेल, आता मी तुम्हाला सांगतो इथून पुढे दुसरी रिस्पॉन्स शीट जी आलेली आहे त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन होणार आहे. नॉर्मलायझेशनचं एक स्वतंत्र सूत्र आहे आणि त्या सूत्रानंतर आफ्टर नॉर्मलायझेशन तुमचे मार्क किती येतात ही रिअल कंडिशन आहे. तुम्ही आज कितीही यूट्यूबला व्हिडिओ बघा, कोणाचेही बघा, एवढे कट ऑफ लागेल तेवढा हे अतिशय म्हणजे चुकीचा पण आहे, हे आपण सांगू शकत नाही. कारण आफ्टर नॉर्मलायझेशन जे मार्क्स आहेत, आता विशेष म्हणजे दुसऱ्या रिस्पॉन्स शीटला बऱ्याच जणांना प्रश्न, सर हे मार्क वाढलेत की कमी झालेत? मला ज्यांच्या ज्यांच्या मेसेज आलेत त्यांच्या त्यांच्या जवळपास 7 ते 8 मार्क कमी झालेले आहेत. ज्यांचे वाढलेले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करा, म्हणजे सगळ्यांना पण समजेल, आणि मला पण मेसेज करा किंवा आपल्या ग्रुपला जे आहे किंवा तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, म्हणजे समजेल की मार्क तुमचे वाढलेत कमी झालेत रिअल काय, आणि सगळ्याला वाचेल. म्हणजे व्हिडिओ पाहतील किंवा व्हिडिओचे कमेंट पाहतील तर त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्यांनाही समजेल की कुणाचे मार्क वाढलेत कुणाचे. पण मला ज्यांच्या ज्यांच्या ज्या ज्या विद्यार्थ्यांचे मेसेज आले, मला जवळपास 20-25 विद्यार्थ्यांचे मेसेज आले आतापर्यंत, अजूनही काही मेसेज आले असतील की सर सध्या माझा 125 होता 117 झालेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे जे स्कोर आहेत, कारण आताही तुम्ही बघितलं एका विद्यार्थिनीचे 3 प्रश्न बरोबर होते आणि तिन्ही प्रश्न कॅन्सल झाले, तुमचेच नाही आहेत. मी त्यांना सुद्धा सांगतोय की सगळ्यांचंच हे असं झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. कॉम्पिटिशन हे सगळ्यांबरोबरच होणार आहे, तुमचे कमी झाले तर सगळ्यांचेच कमी होणार आहे, तुमचे वाढले तर सगळ्यांचेच वाढणार आहे, म्हणून ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि कट ऑफच्या बाबतीत जे आहे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो की आफ्टर नॉर्मलायझेशन तुमचे मार्क्स किती आहेत आणि त्याच्या जागा किती आहेत यावर हे सगळं ठरणार आहे. ठीक आहे, आता आपण सगळेजण नॉर्मलायझेशनची वाट बघूयात. आपण पण नक्की सगळे मार्क्स काढा, त्याच्यामध्ये मेसेज करा, तुम्हाला नक्की 100% हे चित्र स्पष्ट होईल. ठीक आहे, आज तरी आपल्याला कट ऑफबद्दल मी तुम्हाला त्यावेळेसच सांगितलं होतं की पहिली रिस्पॉन्स शीट, दुसरी रिस्पॉन्स शीट, त्याच्यानंतर नॉर्मलायझेशन आणि आफ्टर नॉर्मलायझेशन <coughs> आपल्याला त्याची आयडिया थोडीफार येऊ शकते. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. दुसरी रिस्पॉन्स शीट डाउनलोड हे करा, त्याच्यामध्ये एंट्री करा, ओपन करा आणि त्याच्यासंबंधी जर तुम्हाला कुठल्याही अडचणी असू द्यात आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा किंवा पर्सनली मेसेज करा, नक्की तुम्हाला उत्तर देऊ. आजच्या यासाठी एवढंच, आपण इथं थांबूयात. धन्यवाद.